गोरक्षण करणाऱ्या बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. त्या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, पण एस पी साहेबांची विषय असल्या कारणाने साहेब आम्हाला भेटले नाही. तर काळे साहेबांनी आमचं डी वाय एस पी काळे साहेबांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे. एक म्हणजे गोरक्षण करणाऱ्या करणाऱ्या बांधवांवर खोटे गुन्हे दाखल आणि दुसरे दुसरी आमची सर्व हिंदू बांधवांतर्फे एक आमची आमचं एक निवेदन होतं, त्यात गोरक्षणासाठी स्पेशल टीम पोलिसांची स्पेशल फोर्स नेमले जावा असे आमच्या दोन मागण्यांसाठी आम्ही एस पी साहेबांकडे आलेलो होतो.
काय घटना घडलेली होती?
घटना काल रात्री जो मुलगा घरात होता
इकडे बघा, इकडे बघा.
ऋषभ जैन, आता हा पोरगा घरात होता आणि त्याच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि हा गुन्हा दाखल करणारे हे गोतस्करी करणारे, तर असं कुठल्याही प्रकारचे बोगस गुन्हे दाखल होऊ नये यासाठी आम्ही एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो.
अध्यक्ष साहेब, कुठं झाली ही घटना आणि अ, किती वाजता झाली? काल झाली, परवा झाली, त्याचा डिटेल सांगा ना जरा.
दादा, हो हो
म्हणजे डिटेल तर समजलं पाहिजे ना.
नमस्कार.
हा.
नक्की नक्की नक्की.
अ, परवा परवाच्या दिवशी आठ वाजता मा- जय श्रीराम. मी प्रणील मंडलिक, आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन धुळे विभाग प्रमुख आहे. परवाच्या दिवशी आम्ही आमच्या पर्सनल कामानिमित्त सोनगीरला गेलेलो होतो आणि रिटर्न येताना आम्ही पाहिलं की एक गाडी अ, जी डिवायडरमध्ये घुसून गेलेली आहे आणि त्या गाडीमध्ये गोवंश भरलेले आहे. मग त्यानंतर आम्ही त्या गाडीचं थोडंसं झडती घेतली, तोपर्यंत ड्रायव्हर वगैरे तिथून पळून गेलेले होते आणि गाडी स्वतःहून डिवायडरला डिवायडरमध्ये घुसलेली होती. आणि ती ते पाहिल्यानंतर त्याच्यात आढळलं की गोवंशाला निर्दयतेने बांधलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही काय केलं की त्या गोवंशांना बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर पोलिसांना देखील कळवलेलं होतं की पोलीस अ, इथे या आणि गाडीचं काय ते सोक्षमोक्ष लावा. पोलीस पण आले. आम्ही पोलिसांच्या मदतीच्या हेतूने तिथे थांबलो. गोवंशाला उतरवलं, गोशाळेत गोवंश उतरवले, हे पोलीस पोलीस स्वतः सांगतील. पण त्याच्यानंतर काय झालं की ती गाडी, तो जो पाच दहा मिनिटाचा कालावधी होता त्या ठिकाणी एक नदीम कुरेशी म्हणून आहे जो कत्तलखाना चालवतो, ज्याचा अ, शंभर फुटी रोड, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत कत्तलखाना आहे आणि ज्याच्यावर पंधरा सोळा गुन्हे दाखल आहे. म्हणजे धुळ्यामध्ये आणि मालेगाव धरून पंधरा ते सोळा गुन्हे त्याच्यावर गोतस्करीचे दाखल आहे. आणि त्या व्यक्तीने काय केलं, तो व्यक्ती दरवेळेस तेच करतो. गोरक्षकांनी जर अ, पोलिसांच्या मदतीने कोणतीही कार्यवाही केली त्याच्यावर तर तो काय करतो, कोणत्याही प्रकारचे म्हणजे वेगळे वेगळे षडयंत्र करतो. जसं तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर गुन्हे दाखल करणे, लुटमार केली, पैसे लुटले, स्वतःहून ड्रायव्हर किन्नरला स्वतःहून पोलीस सिव्हिलला ॲडमिट करायचं, काहीतरी एम एल सी चुकीची एम एल सी तयार करून घ्यायची, खोटा गुन्हा दाखल करायचा, असा प्रकार त्याने केला. आता हा ऋषभ जैन आहे, हा घरी होता, हा ड्युटी म्हणजे हा ड्युटीला होता, त्याची त्याची नाईट होती. नाईट झाल्यानंतर तो ड्युटीला म्हणजे घरी गेला. त्या कालावधीत हा आमच्या आमच्यासोबत नव्हता कुठे, तरी सुद्धा याचं नाव त्याने टाकलं. का टाकलं? कारण हा प्रमुख गोरक्षकांपैकी एक म्हणून. म्हणजे हा व्यक्ती काय करतोय, प्रत्येक पोलीस स्टेशनला यांचे एक दोन लोक इथं संबंध जोपासणारे लोक आहे, त्या लोकांना त्या लोकांचं मार्गदर्शन घ्यायचं, सगळी माहिती गोळा करायची आणि गोरक्षकांवर खोटा गुन्हा दाखल करायचा. कधी बायांना पुढे करायचा, कधी स्वतःहून स्वतःला काहीतरी मारून घ्यायचं, सिव्हिलला ॲडमिट होऊन जायचं. तर आमची मागणी आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहे आपले आंबळकर आंपळकर साहेब असतील किंवा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आपले आकाश परदेशी भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो. ॲडिशनल एस पी साहेबांना साहेबांपर्यंत विषय पोहोचवला, म्हणजे एस पी साहेब व्ही सीला आहे म्हणून, आणि हा सगळा विषय मांडलेला आहे. आता हा प्रकार कसा थांबेल मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. जर क जर पिंपरी चिंचवडला अकरा पोलीस आणि दोन अधिकारी असं एक पथक नेमलं गेलेलं आहे, गो टास्क फोर्स नाव दिलेलं आहे त्याला, तसं पथक जर धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्हा हा गो तस्करीचा सगळ्यात मोठ्या केंद्रांपैकी एक आहे, जर धुळ्यामध्ये असं पथक नेमलं गेलं तर त्याच्याने काय होणार आहे की शहरातली शांतता व्यवस्था शांतता सुव्यवस्था बिघडणार नाही, गोरक्षकांच्या गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल होणार नाही, गोरक्षकांवर हल्ले होणार नाही. तर हा सगळा विषय आम्ही आता मांडलेला आहे साहेबांच्या माध्यमातून आणि ही आमची मागणी आहे.
भाऊ भाऊ.